नमस्कार मंडळी, तर आज मी सुरुवात करणार आहे दिवाळीच्या साफसफाईला. प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्या वर्षी सगळं आवरायचं, नीटनेटकेपणाने करायचं आणि सगळीकडे चमक आणायची. आज मी हॉल आणि बेडरूम साफ करणार आहे, कारण किचनचा भाग थोडा मोठा असतो, तर दोन्ही एकाच दिवशी मॅनेज होत नाही. त्यामुळे मी आज हे दोन्ही करून घेणार आहे आणि उद्या किचन करणार आहे. पहिलं काम म्हणजे सगळे सोफ्याचे कव्हर काढायचे, पडदे काढायचे, उशांच्या खोळी काढून घ्यायच्या. ही पहिली स्टेप असते माझ्यासाठी घरात फ्रेशनेस आणायची. तर मी हे सगळं काढून धुवायला ठेवलं आणि त्यानंतर लगेच मी सोफासुद्धा बाहेर नेऊन ठेवला, कारण घर धुवायचं होतं पाण्याने. घरातील जाळीसुद्धा काढून घेतले. आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, पण घरामध्ये खूप धूळ झालेली असते. आपली रोजची साफसफाई तर असतेच, पण कधी कधी घराची अशी डीप क्लिनिंगसुद्धा करायला पाहिजे. जाळे काढून झाल्यानंतर मी घर स्वच्छ झाडून घेतलं, तर बघा तुम्ही किती घाण निघलेली आहे. आणि हा पसारा बघून तर आमचं डोकंच काम करत नव्हतं. तर बघा तुम्ही किती पसारा आहे हा. हा सगळा पसारा आमचा जिन्यावरचा आहे. काही आणलं की ते ठेवून द्यायचं, काही आणलं की ते ठेवून द्यायचं. तर बघा इतका सगळा पसारा जमा झाला होता, कुठून सुरुवात करावं ते कळत नव्हतं. त्यामुळे आम्ही हा सर्व पसारा अगोदर टेरेसवरती नेऊन ठेवला. त्यानंतर मी ते स्वच्छ झाडून घेतलं, पुसूनही घेतलं आणि जो जो पसारा पाहिजे होता तो तोच इथे आणून ठेवला व्यवस्थित. आणि त्यानंतर लगेच बेडरूममधला पण पसारा काढला. तर अगोदर हे कपडे काढून ठेवले. हे डेली यूजचे कपडे आहेत आमचे, तर ते अगोदर काढून घेतले, कारण त्यावरती धूळ बसेल त्यामुळं. कपडे काढून झाल्यानंतर लगेच मी ह्या कपाटावरचा पण पसारा काढून घेतला. खूप पसारा झालेला होता आणि धूळ पण झालेली होती थोडीफार. आणि त्यानंतर मी इकडं काही पितळेचे भांडे ठेवलेले आहेत पोटमाळीवरती, तर ते सुद्धा काढून घेतले. हा सगळा पसारा तर आम्ही काढून घेतला पटापटा, पण नंतर असं टेन्शन आलं होतं की कधी आवरेल एवढं सगळं आणि कधी नाही असं होत होतं. दिसायला तर थोडं दिसतं ते, पण पूर्ण आवरायला खूप जास्त टाइम लागतो. सगळा पसारा अगोदर पटापट काढून घेतला आणि त्यानंतर ही औषध मारायची टाकी असते ना, तर त्या टाकीने सर्व भिंतीवरती पाणी मारून घेतलं. यामुळे घरामध्ये जास्त पाणी पण होत नाही आणि सगळीकडे व्यवस्थित मारलं जातं. आणि त्यानंतर बेडरूममधले जे भांडे काढून ठेवलेले होते तर त्याला पन्न्या लावलेल्या होत्या, तर त्या सर्व पन्न्या काढून घेतल्या आणि सर्व धुवून टाकल्या, लवकर वाळतील म्हणून.
तर आत्ता सगळे जाळे काढून झाले आणि पुसून पण झालं. आता हे कपडे लावायचे बाकी आहे.
कपडे काढायच्या वेळेस काही नाही वाटलं, पटापट काढून घेतले, पण लावताना खूप वेळ लागला जिथल्या तिथे ठेवायला. कपडे लावून झाल्यानंतर या भांड्यांच्या पन्न्या पण वाळल्या होत्या. ऊन तर खूप जास्त होतं बाहेर, त्यामुळे लवकर वाळल्या. हे भांडे फक्त आम्ही ओल्या कपड्याने पुसूनच ठेवलेले होते, कारण पन्न्या घातलेल्या होत्या त्यामध्ये, त्यामुळे जास्त खराब नव्हते झाले. पन्न्यांवरतीच खूप धूळ बसलेली होती, त्यामुळे पन्न्याच धुवून काढल्या. आणि पितळेच्या भांड्यांना आपण कितीही घासलं तरी पण ते दोन तीन दिवसामध्ये काळेच पडतात, त्यामुळे मग ते नाही घासले आम्ही. अशा प्रकारे जर सगळे भांडे ठेवले तर भांडे खराबही होत नाही आणि त्यावरती धूळ पण बसत नाही आणि आपण हे रेग्युलर यूजसाठी पण घेत नाही, त्यामुळे असं ठेवलं की चांगले राहतात ते. दिवाळीची साफसफाई म्हणजे थोडी मजा, थोडा त्रास, पण खरं तर जिथे घर नीटनेटकं होतं तिथेच रांगोळी, दिवे अधिक उठून दिसतात. आणि हो, नंतर प्रत्येक पसारा आणि धुण्याचा त्रास सोपा वाटतो. अशी स्वच्छता केली की लक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्कीच येते आणि घराच्या प्रत्येक कोपऱ्यात एक सुंदर शांती आणि आनंद येतो आणि आपल्या मनालाही वाटतं की आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आहे एवढी स्वच्छता बघून. तर बघा, हे असे मोठमोठाले पातेले आपण कधीतरी यूजमध्ये घेतो, तर ते अशा पद्धतीने ठेवले तर व्यवस्थित राहतात, त्यामुळे मी असेच ठेवते. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ठेवून बघा. आणि त्यानंतर आम्ही सर्व डबे आणि पातेले जागेवरती व्यवस्थित ठेवून दिलेत. सगळं आवरून झाल्यानंतर मग मी सोफ्याचे कव्हर, पडदे, उशाच्या खोळी सगळं धुवून टाकलं. ऊन भरपूर असल्यामुळे आता वाळायचं टेन्शन नव्हतं, त्यामुळे मग मी हे लास्टला केलं. सोफा बाहेरच होता, तर त्यामुळे मी सोफा अगोदर बाहेरच स्वच्छ पुसून घेतला, कारण घर वगैरे सगळं धुवून काढलेलं होतं, त्यामुळे मग मी तो बाहेरच पुसून घेतला. आणि त्यानंतर मग सोफा लगेच घरामध्ये घेतला. तर प्रिशू बघा कशी मदत करते, तिला अशी मदत करायला खूप आवडतं. आणि सकाळपासून विचारत होती की आपल्याला किचनमधले भांडे कधी काढायचे, तिला असं भांडे वगैरे बाहेर न्यायला खूप आवडतं. आणि बघा, फायनली सगळं आवरून झाल्यानंतर असं दिसत होतं. अशा पद्धतीने घराची साफसफाई केली की घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी येते आणि आपल्या मनालाही छान वाटतं. एवढं सगळं करायला आम्हाला पूर्ण एक दिवसच लागला होता.
तर बघा, आत्ताच आवरलं आहे आमचं. आम्हाला वाटलं लवकर होऊन जाईल दोन तीन तासामध्ये, पण कशाचं पूर्ण एक दिवसच लागला आम्हाला. आणि आत्ताच मी दिवा वगैरे लावला, आता स्वयंपाक बनवायचा आहे. ती थोडीशी धूळ गेली माझ्या नाकामध्ये, तर मला थोडी सर्दी झाली. आणि आता सात वाजलेले आहेत, तर आता स्वयंपाकाला लागतो. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.